आपला सन्मान घेण्यासाठी पुन्हा आपण माझ्याच पाठीमागून जाऊन आपला आपण एक्सटेंड करून घेऊ शकतात, म्हणजे आपला इथला वेळ वाचेल, पाठीमागे देखील घाई गडबड होणार नाही. त्याचप्रमाणे पुढील Pradip Dahale. Pradip Dahale म्हणजे खानदेशाचे एक हिरा आहेत. यांनी नोकरी सोडली आणि शेती, शेतकरी, जर मी शेतकरी जर शेती काम केलं तर मी जगाला पोसू शकतो, अन्न देऊ शकतो, पण शिक्षक बनलं तर काही घरं मी बसू शकतो, पण शेतकरी बनलं तर जगाचा मी पोशिंदा होऊ शकतो. आणि ज्या व्यक्तीनं आपलं स्वतःचं म्हणजे अस्तित्व सोडून शेतीसाठी, समाजासाठी, देशासाठी त्यांनी प्राण पणाला लावलेला आहे, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं कविता सुरुवात करावी.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी आई तुळजाभवानी व छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि मी माझी पुढची कविता सुरुवात करतो. <clears throat> हा जो कार्यक्रम केलेला आहे हा अदानी साहेब आणि संदीप सरांनी एवढा छान कार्यक्रम आज येथे सादर केलेला आहे, तो मी त्यांना धन्यवाद, खूप धन्यवाद देतो आणि मी माझी कविता पुढे सादर करतो. आई ती आईच असते, रोज तिची धडपड असते, घरासाठी व मुलांसाठी राब राब राबत असते. खरंच आई ती आईच असते. ऊन असो की पाऊस, थंडी असो की वारा, तीच मुलांच्या आयुष्याचा सहारा असते. खरंच आई ती आईच असते. जीवाला जीव लावणारी, जीवाला जीव देणारी आईच असते. कधी दुधावरची साय असते, वासराची गाय असते, लंगड्यासाठी ती पाय असते. खरंच आई ती आईच असते. सर्वांसाठी राब राब राबत असते, स्वतःसाठी कधी जगत नसते. घराला घरपट नेणारी एक खंबीर नेतृत्व असते. खरंच आई ती आईच असते. सकाळी लवकर उठून चहा पाणी नाश्ता सर्वांचे आवडीचे जेवण ती बनवत असते. आपली आवड निवड ती कधीच कोणाला दाखवत नसते. खरंच आई ती आईच असते. घराला स्वर्गा घराला स्वर्गाहून सुंदर बनवणारी ती एक अप्सरा असते. तिच्या मनात काहीच नसते, ती एक वात्सल्याची खाण असते. खरंच आई ती आईच असते. नवऱ्यासाठी ती एक सती सावित्री असते. मुलांसाठी ती एक जिजाऊ आणि झाशीची राणी असते. खरंच आई ती आईच असते. आजारी पडली तरी ती कोणाला दाखवत नसते. देवावर विश्वास ठेवून ती तसंच घरातील काम करत असते. खरंच आई ती आईच असते. पैशाला पैसा जोडून घराचा गाळा ती ओढत असते. आपले दुःख ती कोणाला दाखवत नसते. आई ती आईच असते. तिची हौस मौस ती मनातल्या मनात ठेवत असते. फक्त मुलांच्या हौस मौससाठी ती राब राब राबत असते. खरंच आई ती आई असते. धन्यवाद.
सर सन्मान. सरांनी आपला सन्मान आता स्वीकार करावा अशी मी सरांना विनंती करते. खूप छान, खूप सुंदर सादरीकरण केलं सर. खरंच सामर्थ्य असते आईच्या ठाई, धन्य तो ईश्वर ज्याने निर्माण केली आई. सामर्थ्य असतं आईच्या ठाई, धन्य तो ईश्वर ज्याने निर्माण केली आई. खूप खूप धन्यवाद सर. खूप सुंदर रचना सरांनी सादर केली. धन्यवाद सर. यानंतर पुढील सादरीकरणासाठी संदीप पाटील सर कवींचे नाव घेतील.
आपल्या सर्वांना आपल्या ग्रुपवरती जिजाऊ ग्रुप.